नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहर तहसील परिसरातील दलाल व अनाधिकृत ईसेवा केंद्राबाबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देताच त्वरित कार्यवाहीसाठी नायब तहसीलदार यांना प्राधिकृत केले. लातूरच्या तहसील परिसरातील एजंट मार्फत नागरिकाची आर्थिक पिळवणूक होत आहे, तसेच याच परिसराच्या आजूबाजूला अनाधिकृत ईसेवा केंद्र आढळून येत आहेत. यांच्यावर कारवाई करण्यासाठी आणि तलाठी कार्यालयातील मदतनीस म्हणून खाजगी व्यक्ती काम करून जनतेची लूट करत असल्याने त्यांचीही हकालपट्टी करण्यासाठी तहसीलदार लातूर यांना पत्र दिले गेले. त्यावर कार्यवाही झाली नसल्याने तीव्र आंदोलनाचा इशारा देत पुन्हा स्मरणपत्र देण्यात आले. याचा इफेक्ट म्हणजे पुढील तात्काळ कार्यवाहीसाठी नायब तहसीलदार यांना प्राधिकृत करण्यात आले आहे. यावेळी शिवसिंग सिसोदिया, अध्यक्ष संजय गांधी निराधार समिती लातूर शहर, अॅडव्होकेट विजयकुमार आवचारे, संजय गांधी निराधार समिती सदस्य लातूर शहर, मुन्नाभाई हाश्मी, प्रदेश सचिव अल्पसंख्याक विभाग, किशोर दादा जैन, राजन सोनवणे, राजकुमार गोजमगुंडे, बालाजी झाकडे, राजूभाऊ कांबळे, दिलीप गायके आदी उपस्थित होते.
सर, आपण एक विषय महत्वाचा घेतला होता आणि त्या संदर्भात तुम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं होतं, स्मरणपत्र दिलं होतं. विषय काय होता दलालांच्या संदर्भात किंवा आर्थिक पिळवणूकचा विषय?
लातूर तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, वृद्धकाळ असेल, विधवा असतील, अपंग असतील, या सर्व लाभार्थ्यांना लुटण्यासाठी जी दलालाची टोळी तहसील कार्यालयात होती त्या संदर्भात आम्ही आवाज उठवला होता. आणि आजूबाजूला अनधिकृत जे माही सेवा केंद्र आहेत, जे की त्यांच्या ID त्या एरियातल्या नाहीत, ही बाजू ह्या त्या एरियातून त्यांची हकालपट्टी करण्यासाठी मी दोन विषयासाठी आम्ही निवेदन दिलं होतं तहसीलदार साहेबांना.
काय तिथून उत्तर काय मिळालं?
आम्ही एक तारखेला निवेदन दिलं, त्याबद्दल 8 दिवस आम्ही वाट बघितली, काहीच आलं नाही. मग 8 तारखेला आम्ही त्यांना परत स्मरणपत्र दिलं काल, आणि स्मरणपत्र देऊन त्यावर बी त्यांनी आमच्यासोबत म्हणजे ठोस पाऊल त्यांनी उचललं नसल्यामुळं आम्ही 10 तारखेला हलकी लावून बोंबाबोंब आंदोलन करणार होतो आणि प्रशासनाला जागा करणार होतो या तहसील कार्यालयाला. परंतु आज मेहरबान तहसीलदार तांदळे साहेब यांनी आमच्या दोन्ही निवेदन आणि स्मरणपत्र याची दखल घेऊन आम्हाला आज त्यांनी त्यांच्यामार्फत एक पत्र दिलं आणि त्या पत्राद्वारे तहसीलदार, नायब तहसीलदार गणेशजी सरोदे साहेब यांची नियुक्ती करून हे दलाल हद्दपार करण्यासाठी आणि महाई सेवा केंद्रावर कारवाई करण्यासाठी आज त्यांनी पाऊल उचललेलं आहे. त्या संदर्भात आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे.